आता आजचा आपला विषय आहे दोन अंकी संख्येला 11ने गुणणे. ट्रिक आहे ही. ट्रिक कशासाठी, तर आपल्याला एखादं गणित आहे ते पटकन काही सेकंदामध्ये आपल्याला सोडवता यावं म्हणून आहे. तर त्याचे काही नियम आहेत त्याचे. तर काय पहिला नियम की दिलेल्या दोन अंकी संख्येची बेरीज करायची आणि त्या बेरजेला मध्यभागी लिहायचं. पण ही बेरीज जर 10 पेक्षा लहान असेल तरच हा नियम आहे. तर दुसरा नियम काय, जर बेरीज 10 आणि 10 पेक्षा मोठी असेल तर दिलेल्या दोन अंकी संख्येच्या पहिल्या अंकामध्ये त्याला मिळवणे. आता नियम वाचून जर कठीण वाटत असेल तर आपण आता उदाहरण सोडवून बघू, म्हणजे तुम्हाला सोपं वाटेल. उदाहरण पहिलं, 43 गुणिले 11. आता दिलेली संख्या काय आहे, 43 आहे, म्हणून आपण 43 घेतले, त्यांची बेरीज करायची. 4 अधिक 3 बरोबर किती झाले, 7. आता पुन्हा फक्त हिला फक्त आपल्याला मध्यभागी लिहायचं आहे आलेल्या बेरजेला, म्हणून आपण पुन्हा ती संख्या लिहिली आपली 43, 4 आणि 3, आणि त्यांच्यामध्ये काय लिहिलं आपण, आपली बेरीज 7. हे आपलं उत्तर आलेलं आहे. 43 गुणिले 11 बरोबर किती, 473. आता आपण दुसरं उदाहरण बघू. आता पहिल्या उदाहरणामध्ये काय झालंय की 10 पेक्षा कमी आहे आपली बेरीज, म्हणून आपण दुसरं बघू ज्याच्यामध्ये 10 पेक्षा जर बेरीज जास्त असेल तर कसं सोडवायचं. तर दुसरं उदाहरण आहे आपलं 39 गुणिले 11. दिलेली संख्या किती आहे, 39. 3 अधिक 9 किती झाले, 12. आता 12 मोठी आहे आपली 10 पेक्षा. मग आता आपण काय घ्यायचं, हे जे 12 आहेत त्यापैकी फक्त हा जो 1 आहे तो आपल्याला काय करायचा आहे, बेरीज करायची त्याची, कुणासोबत, 3सोबत. म्हणजे 3 आणि 9 ह्या आपल्या संख्या आहेत, त्यातले जो पहिली संख्या आहे 3, 3मध्ये आपल्याला त्याला मिळवायचं आहे. मग 3 अधिक 1 किती झाले, 4. आणि मगाचा जो नियम आहे आपला तसाच पुन्हा असणार होतो, म्हणजे 4 लिहिले आपण, 9 लिहिले आणि त्याच्यामध्ये उरलेले 2 लिहिले. ठीक आहे. आता अजून एक उदाहरण सोडवून बघू, म्हणजे आपल्याला आता पटकन सोडवता आलं पाहिजे. आता दुसरं बघू, 98 गुणिले 11 किती आहे आपली संख्या, 98. 9 अधिक 8 किती झाले, 17. आता इकडे बघा, 17 10 पेक्षा मोठी आहे, तर ह्या 1ला काय करायचं आपल्याला, 9 मध्ये बेरीज करायची आहे, मिळवायचं आहे. मग 9 आणि 1 किती झाले, 10. म्हणून आपण हे 10 लिहून घेतले, हे जे उरलेले आपले 7 आहेत ते लिहून घेतले आणि आपले दिलेल्या संख्येतले 8 हे लिहून घेतले. झाले, आपली बेरीज झालेली आहे 1078. आता आपण दुसरं बघू उदाहरण 4, 86 गुणिले 11. आता दिलेली संख्या 86 आहे, म्हणून त्यांची बेरीज करायची 8 आणि 6ची. 8 आणि 6 झाले किती, 14. 10 पेक्षा मोठी आहे, म्हणून हे 1ला काय करायचं, 8 मध्ये मिळवायचं, बेरीज करायची त्याची. किती झाले, 8 आणि 1 9, 9 लिहून घेतले, हे 4 लिहून घेतले आणि आपलं जी संख्या आहे दिलेली 86 त्याच्यामधले 6 लिहून घेतले. झालं आपलं उत्तर. म्हणजे काही सेकंदामध्येच आपल्याला हे उत्तर काढता येतंय. 11ने जर 11 असेल गुणाकारामध्ये तर आपण अशा प्रकारे सोडवू शकतो. ठीक आहे.